नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी 1 क्विंटल आवक आलेली, जास्तीत जास्त दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 45 क्विंटल, जात आहे काबुली हरभरा, जास्तीत जास्त दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6100 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.